नमस्कार, बघा R N N news Marathi. R N N news मध्ये आपले स्वागत आहे. बघूयात आजचे ठळक वृत्त. उमरखेड तालुक्यातील पळशी गावात शिरले पैनगंगेचे पाणी. गावाला पुराचा पूर्ण वेढा, पावसाचे तांडव सुरूच. इसापूर प्रकल्पातील विसर्ग वाढवण्यात आला असून सध्या तेरा गेटमधून पाण्याचा विसर्ग पैनगंगा नदीच्या पात्रेत सुरू आहे. पळशी गावात पैनगंगा नदीचे पाणी शिरले असून सर्व जनजीवन विस्कळीत झाले आहे. जिल्ह्यात गेल्या बहात्तर तासापासून वेगवेगळ्या भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे इसापूर प्रकल्पातील जलसाठा वाढला आहे. उमरखेड तालुक्यात पैनगंगा नदीला आलेल्या पुराने हाहाकार माजविला आहे. पळशी गावाला पुराचा वेढा पडला असून यामुळे गावातील नागरिक जीव मुठीत धरून आहे. पाणी पातळी वाढत असल्याने प्रशासन गावात तळ ठोकून आहे. सन दोन हजार सहा नंतर प्रथमच विक्रमी पाणी इसापूर प्रकल्पातून नदीपात्रात सोडण्यात येत आहे. परिणामी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पुरामुळे नदीकाठच्या पंचेचाळीस गावातील शेत शिवाराला फटका बसला आहे. पळशी जुन्या गावात पाण्याचा वेढा पडत असून चिंचोली संगम गावाचा संपूर्ण संपर्क तुटला आहे. पळशी संगम, चिंचोली, कोर्टा, चिखली, चातारी, सावळेश्वर, देवसरी, तिवरंग, झाडगाव, मुळावा आणि आसपासच्या गावातील संपूर्ण शेती जलमय झाले आहे. मुळावा ओढ्याच्या काठावर असलेले शेतीचे सोयाबीन, ऊस, टमाटे आणि फळबागांचे पीक वाहून गेले आहेत. तर हातला गावातील केळी आणि ऊसाचे पीकही उद्ध्वस्त झाले असून हजारो शेतकऱ्यांचे संसार उघड्यावर पडले आहेत.